आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथांबा बनवणार आहोत, ज्यालाच आपण मेथी आंबा किंवा गोड आंबा म्हणतो. तर त्यासाठी मी इथे आंबे घेतलेली आहे. हे अर्धा किलो आंबे आहेत. सर्वात आधी आपल्याला या आंब्याचा वरचा सोल काढून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला हा वरचा सोल काढून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला वरचा सोल काढून घ्यायचा आहे. आता आपण या सर्व आंब्याचा सोल काढून घेऊया. बघू शकता काही वेळानंतर बघू शकता सर्व आंब्याचा सोल काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हे आंबे कापून घ्यायचे आहेत. सर्वात आधी मी हे दोन भागामध्ये कापून घेतलेलं आहे आणि याच्या अंदरची जी बिया आहेत ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला. बिया किंवा तुम्ही घुई म्हणता ते आपल्याला ही घुई काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर या आंब्याला कापून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे मी स्लायसेसमध्ये हा आंबा कापून घेत आहे. तुमच्या इच्छेवर आहे, तुम्ही आंबा कोणत्याही प्रकारे कापून घेऊ शकता. मी स्लायसेसमध्ये कापून घेतलेली आहे. याच प्रकारे आता आपल्याला सर्व आंबे कापून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व आंबे कापून घेतलेले आहेत. त्याबरोबरच मी इथे थोडं जिरा, मोहरी, लसूण आणि मेथीदाणे घेतलेली आहे आणि इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरा, मोहरी, मेथीदाणे व लसूण इथे टाकून घ्यायचे आहेत आणि यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता लसूणचा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला इथे हे आंबे टाकून घ्यायचे आहेत. आंबे टाकल्यानंतर या आंब्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं या आंब्यांना परतून घ्यायचं आहे. आंबे छान असे परतून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आहे. मी ते अर्धा चमचपेक्षा कमी मीठ टाकलेली आहे. 1 चमच मिरची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे साखर टाकायची आहे. साखर मी इथे 1 वाटी टाकत आहे. साखरेचं प्रमाण आपल्याला जास्तच घ्यायचं आहे. 1 वाटी साखर टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. 4 मिनिटांनंतर बघू शकता सर्व साखर वगैरे छान अशी पिघललेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. आपल्याला जेवढा याचा रस्सा करायचा आहे तेवढा आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. मी इथे अर्धा लोटा पाणी टाकलेली आहे. बघू शकता तुम्ही, तुमच्या इच्छेवर आहे तुम्हाला पाणी किती टाकायचं आहे. तर बघू शकता आपण झाकून ठेवलेलं होतं आणि काही वेळानंतर उकळी आलेली आहे आणि बघू शकता हे आंबे शिजायला लागलेले आहेत. आता आपण काही वेळ आणखीन उकडू देऊया यांना.
आता बघू शकता आंबे छान असे शिजलेले आहेत. बघू शकता आंब्यांचा कलर असा ट्रान्सपरंट झालेला आहे, छान शिजलेले आहेत आंबे. या प्रकारे आंबे शिजतपर्यंत आपल्याला उकडू द्यायचा आहे. आणि आता बघू शकता मेथी आंबा आपला तयार झालेला आहे, मेथांबा किंवा गोड आंबा. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. बघू शकता खूपच चविष्ट लागतो, खूपच tasty लागतो हा मेथांबा. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. खूपच सोपी पद्धत बनवायची सांगितलेली आहे मी. बघू शकता खूपच भारी टेस्ट येते या मेथांब्याची. एकदा तरी नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.